काय आहे तुम्हाला नागरिकासोबत नागरिकाच्या घरोघर जात असताना तुम्ही नागरिक भेटतात, तुम्हाला काय सांगतात नागरिक, काय अडचणी सांगतात का?
सर्वप्रथम तर नागरिकांच्यामध्ये इतका रोष आहे की इथले जे तालुके मतदारसंघाचे आमदार आहेत संभाजी पाटील निलंगेकर आणि जिल्ह्याचे माजी पालकमंत्री अमितजी देशमुख साहेब, हा तालुका हा निलंग्याच्या आणि बाबळगावच्या दावणीला बांधला जाणार नाही, यासाठी तालुक्याचं नेतृत्व हे घडलंच पाहिजे. आणि तालुक्याचं नेतृत्व घडण्याची जी हे धमक आहे ते फक्त आणि फक्त सूरजदादांमध्ये आहे. हा तर पहिला जनतेचा रोष आणि जनतेच्या मनातलं मी सांगतोय तुम्हाला. जेव्हा आम्ही लोकांशी भेटतोय, डोर टू डोर घरांमध्ये जातोय, त्यावेळेस आम्हाला जे ग्राउंडचे जे अडचणी आहेत, जे की व्यवस्थित रस्ते नाही आहेत, अल्पसंख्याक विभाग जो मोहल्ला असतो तिथं जातोय, तिथल्या ज्या समस्या आहेत, परत दलित वस्त्यांमध्ये आम्ही फिरतोय. जेव्हा ह्या गावातनं त्या गावात जात असताना जे शेतीमध्ये ज्या काही विकास कामे राबवायची गरज आहे, जे पंचायत समितीच्या माध्यमातून असेल, आमदारकीच्या माध्यमातून असेल, ते कुठेही इथं आम्ही जे अजितदादांचे विचार घेऊन जे आम्ही या पक्षात जवळपास मी 9 वर्ष झाले या पक्षात काम करतो आहे. आणि जेव्हा मी पुण्याला, मुंबईला माझ्या व्यावसायिक कामानिमित्त फिरत असतो, तेव्हा इतर जिल्हे, इतर तालुके जेव्हा मी पाहत असतो, तेव्हा ते जर तालुके जिल्हे पाहिले आणि माझा तालुका जर पाहिला तर जवळपास मी 50 वर्षांनी हा माझा तालुका पाठीमागे आहे. आणि हेच विजन घेऊन मी ह्या इलेक्शनसाठी उभा आहे पंचायत समिती हिप्पळगाव गणामधनं.
थोडक्यात एक राजकारणाची सुरुवात तुम्ही केला आहात असं तुम्हाला म्हणायचं आहे?
नाही, तसा मी राजकारणात 9 वर्षापासून आहे. जेव्हा की जास्तीत जास्त मला संधी भेटली लोकांची सेवा करण्याची तर करोना काळामध्ये, कोविड काळामध्ये, की सगळ्यात पहिल्यांदा जनतेला काय वाटतं की हा तालुका हा आमदाराच्या किंवा बाहेरच्या कुणाच्या बंगल्यावर दावणीला बांधला जाऊ नये, इथलं नेतृत्व इथं घडलं पाहिजे. पण जेव्हा आम्ही डोर टू डोर जाऊन घरात बोलतोय, वृद्ध लोकांशी बोलतोय, महिलांशी बोलतोय, युवकांशी बोलतोय, तर नक्कीच आम्हाला आमच्याकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन हा पॉझिटिव्ह आहे.
हिप्पळगाव पंचायत समिती गणातील रवींद्र धुमाळ आपल्यासोबत आहेत. काय आहे तुम्हाला नागरिकासोबत नागरिकाच्या घरोघर जात असताना तुम्ही नागरिक भेटतात, तुम्हाला काय सांगतात नागरिक, काय अडचणी सांगतात का?
सर्वप्रथम तर नागरिकांच्यामध्ये इतका रोष आहे की इथले जे तालुके मतदारसंघाचे आमदार आहेत संभाजी पाटील निलंगेकर आणि जिल्ह्याचे माजी पालकमंत्री अमितजी देशमुख साहेब, हा तालुका हा निलंग्याच्या आणि बाबळगावच्या दावणीला बांधला जाणार नाही, यासाठी तालुक्याचं नेतृत्व हे घडलंच पाहिजे. आणि तालुक्याचं नेतृत्व घडण्याची जी हे धमक आहे ते फक्त आणि फक्त सूरजदादांमध्ये आहे. हा तर पहिला जनतेचा रोष आणि जनतेच्या मनातलं मी सांगतोय तुम्हाला. जेव्हा आम्ही लोकांशी भेटतोय, डोर टू डोर घरांमध्ये जातोय, त्यावेळेस आम्हाला जे ग्राउंडचे जे अडचणी आहेत, जे की व्यवस्थित रस्ते नाही आहेत, अल्पसंख्याक विभाग जो मोहल्ला असतो तिथं जातोय, तिथल्या ज्या समस्या आहेत, परत दलित वस्त्यांमध्ये आम्ही फिरतोय. जेव्हा ह्या गावातनं त्या गावात जात असताना जे शेतीमध्ये ज्या काही विकास कामे राबवायची गरज आहे, जे पंचायत समितीच्या माध्यमातून असेल, आमदारकीच्या माध्यमातून असेल, ते कुठेही इथं आम्ही जे अजितदादांचे विचार घेऊन जे आम्ही या पक्षात जवळपास मी 9 वर्ष झाले या पक्षात काम करतो आहे, अजितदादांचे विचार ना आदर्श ठेवून आम्ही काम करतो आहे. आणि जेव्हा मी पुण्याला, मुंबईला माझ्या व्यावसायिक कामानिमित्त फिरत असतो तेव्हा इतर जिल्हे, इतर तालुके जेव्हा मी पाहत असतो तेव्हा ते जर तालुके जिल्हे पाहिले आणि माझा तालुका जर पाहिला तर जवळपास मी 50 वर्षांनी हा माझा तालुका पाठीमागे आहे. आणि हेच विजन घेऊन मी ह्या इलेक्शनसाठी उभा आहे पंचायत समिती हिप्पळगाव गणामधनं.
थोडक्यात एक राजकारणाची सुरुवात तुम्ही केला आहात असं तुम्हाला म्हणायचं आहे?
नाही, तसा मी राजकारणात 9 वर्षापासून आहे. जेव्हा की जास्तीत जास्त मला संधी भेटली लोकांची सेवा करण्याची तर करोना काळामध्ये, कोविड काळामध्ये, त्यावेळेस सूरजदादांच्या माध्यमातून त्यांच्या आदेशानुसार, त्यांच्या सहकार्याने जेव्हा जेव्हा गावात जाण्याची वेळ आली, मास्क वाटण्याचा असेल किंवा गाव फवारणी असतील, रुग्णालयात जाऊन मदत करण्याचं काम असेल, इथनं खरंच समाजकारण माझं चालू झालं. तसा मी पक्षाशी 9 वर्ष जुडला गेलेला आहे.
काय वाटते तुम्हाला येणाऱ्या 9 तारखे दिवशी काय होईल असं वाटतं?
9 तारखे दिवशी 100% विजय हा घड्याळीचा असणार आहे. कारण पहिला तर आमदारांमध्ये आणि माजी पालकमंत्र्यामध्ये जो रोष आहे की सगळ्यात पहिल्यांदा जनतेला काय वाटतं की हा तालुका हा आमदाराच्या किंवा बाहेरच्या कुणाच्या बंगल्यावर दावणीला बांधला जाऊ नये, इथलं नेतृत्व इथं घडलं पाहिजे. त्यामुळे विजय हा 100% राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच होणार आहे, दोन्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद.
तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स कसं काय?
लोकांमध्ये आम्ही जेव्हा जातोय, जेव्हा आम्ही सामान्य कुटुंबातले आणि जे सामान्य कुटुंबात ज्या भावना असतात त्या आम्हाला लवकर कळतात. आम्ही काय कुठून गड्डीहून किंवा कुण्या मंत्र्याच्या ह्याच्यातून इलेक्शन लढवत नाही आहेत. आज आमच्यावर जो एक दुःखाचा काळ आहे, यात आमच्या पक्षाने जे आम्हाला सूचना दिल्या आहेत की कुठला प्रचारामध्ये सौम्यपणाच आणायचं आहे आणि कुठलंही ढोल ताशे असतील किंवा जे इतर पक्ष करतायत, ज्या सभा घेतायत, ह्या सभांसाठी आमच्याकडं आत्ता तर तो ऑप्शन नाही आहे. पण जेव्हा आम्ही डोर टू डोर जाऊन घरात बोलतो आहे, वृद्ध लोकांशी बोलतो आहे, महिलांशी बोलतो आहे, युवकांशी बोलतो आहे, तर नक्कीच आम्हाला आमच्याकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन हा पॉझिटिव्ह आहे.
पंचायत समितीच्या माध्यमातून तुम्ही काय अडचणी सोडवणार आहात नागरिकांच्या?
तुम्हाला आत्ताच मी म्हणलं ना की जेव्हा मी व्यावसायिक कामानिमित्त फिरत असतो तेव्हा जे मी बारामती पाहतो, जे मी सातारा जिल्हा पाहतो, ह्या जेव्हा पाहतो, चाकण पाहतो, त्यावेळेस जे काही तिथल्या गोष्टी आहेत इथे इम्प्लिमेंट देण्यासाठी जेव्हा आम्ही प्रचाराच्या निमित्तानं फिरत असतो त्यावेळेस माझ्या इतकं एवढ्या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत की इथला रस्ता असेल, गटार असतील, स्मशानभूमीचे मुद्दे असतील, पानंद रस्ते असतील, तर यासाठी काम करण्याची मला संधी मिळते. तर या संधीचं सोनं करायचं, हां, हे संधीचं सोनं करण्याची एक वेळ आलेली आहे. आणि जेव्हा तुम्ही मला आत्ता याच्या अगोदर प्रश्न विचारलात की तुम्ही राजकारणात सुरुवात कशी केली, तर पहिलं तर मी करोना काळामध्ये केली होती. आणि दुसरं, जेव्हा घरणीचं पाणी हे लातूरला जात होतं, जे की आमच्या जमिनी, आमच्या आजोबांच्या पंजोबाच्या जमिनी, जे 30-30 एकर जमिनी तिथं गेल्या आणि आम्ही आज अल्पभूधारक म्हणून झालो आहेत. आणि हे सर्व जे आम्ही त्याग आहे, आमच्या पूर्वजांनी जो त्याग केला आहे, जो पुढच्या वारसांसाठी, समाजासाठी तो केलेला त्याग हा कुठंच कामाला लागत नाही. अमित देशमुख हे घरणीचं पाणी घेऊन जाणार आहेत आणि असं महानगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा त्याने बोलून दाखवले आहेत की हे निवडणूक झाल्याच्या नंतर घरणीचं पाणी हे आम्ही लातूरला घेऊन जाणार आहे. आणि त्यावेळेस आम्ही सूरजदादाच्या माध्यमातून नेतृत्वाखाली त्यांच्या हे पाणी अडवलं होतं आणि तेच काम मला इथून पुढं कंटिन्यू ठेवायचं आहे.
जर आणखीही घेऊन जाण्याचा प्रयत्न केले तर तुम्ही काय कराल?
त्यासाठी जे काय बलिदान देण्याची वेळ येईल ते बलिदान देण्यासाठी मी तयार आहे.
यानंतर काय तुम्ही जनतेला आवाहन कराल?
मी जनतेंना एवढीच विनंती करेन की आम्हाला येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या 7 तारखेला घड्याळ ह्या बटनापुढील बटन, घड्याळ ह्या चिन्हापुढील बटन दाबावं आणि भरघोस मताने विजयी करून सूरजदादांचे हात आणखीन विकासासाठी बळकट करावे. आणि याच माध्यमातून जनतेला आणखीन आवाहन करतो की अजितदादांना श्रद्धांजली म्हणून त्यांच्या विचारांचा वारसा पुढं घेऊन चाललेल्या उमेदवारांना विजयी करावं.